केज तालुक्यात वृक्षवाढीचं महत्त्व सांगण्यासाठी खास माझे सहकारी रणजित घाडगे, पत्रकार सनी शेख आणि पत्रकार रणजित घाडगे, आम्ही तिघांनी आज खरं तर या केज तालुक्यातील दहिफळ वडमावली या परिसराला भेट दिलेली. मगापासून आम्ही एक व्हिडिओच्या काही भागामध्ये आपण बघितलं असेल, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय की केज तालुक्यामध्ये हे जे वृक्ष लावलेले आहेत आणि त्याच्यातली त्याच्यात दीर्घ आयुष्य असणारा वटवृक्ष किंवा वडाचं झाड ज्याला आपण म्हणतो, हे जवळजवळ 2000 ही वडाची झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. विशेष म्हणजे बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या झाडांचा वाढदिवससुद्धा साजरा केला. नेमकं ते हेच झाड आहे ज्या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. खरं तर 2000 झाडापैकी एक प्रातिनिधिक त्या झाडाला त्या ठिकाणी वाढदिवसाच्या रूपात घेतलं होतं. आम्ही पत्रकार मित्रांनी खरं तर आज तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्याचा एकच उद्देश होता की झाडं खूप गरजेची आहेत. दरवर्षी शासन खूप मोठी मोहीम हाती घेतं की झाडं लावा, झाडं जगवा वगैरे, परंतु हे सगळं कागदोपत्री राहतं आणि म्हणून हे खरं तर इम्प्लिमेंट होतं आहे का, तर एकाच व्यक्तीने ते इम्प्लिमेंट केलेलं दिसलं, लोकप्रतिनिधी दत्तात्र्यय ठोंबरे, ज्याने की या भागामध्ये 2000 ही झाडं लावलेली आहेत. मी मगापासून आपल्याला सांगतोय, ज्याला निसर्गाचं महत्त्व माहिती आहे, ज्याला वृक्षांचं महत्त्व माहिती आहे, ज्यांना आयुष्यामध्ये झाडं हे आमचा प्राण आहे ते कळतंय, ते नक्कीच असं काम बघितल्यानंतर कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून अनेक दिवसापासून आमची इच्छा होती या ठिकाणाला भेट देण्याची आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी आम्ही तिघही पत्रकार या ठिकाणी आलो होतो आणि या माध्यमातून आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला की खरोखर ही झाडं किती आता मोठी होऊ लागलेली आहेत. या झाडाची प्रेरणा घेणं खूप गरजेचं आहे, कारण आम्ही बऱ्याच वेळा अनेक दुसऱ्या गोष्टीबद्दल बोलतो, राळेगण सिद्धीच्या यशाबद्दल बी बोलतो, पण तुमच्यात जिद्द असेल आणि तुमच्यात काहीतरी करण्याचा इरादा निश्चय असेल तर गोष्टी साध्य होतात, अशक्य गोष्टीसुद्धा सहज शक्य होतात. खरं तर हा डोंगराळ भाग आहे, खडकाळ भाग आहे आणि या ठिकाणी अशी झाडं लावायची आणि ती जगवायची. साथ मिळत नाही, आज समाजाची साथ मिळत नाही, बाकी लोकांची साथ मिळत नाही. अशा वेळीही अगदी जीव तोडून त्या झाडावर प्रेम करून ती झाडं वाढवायची, हे काम सोपं नाही आहे. म्हणून आम्ही त्यांचा आज या ठिकाणी खास या कामाची दखल घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचलो होतो आणि आम्ही पाहिल्यानंतर खरोखर आम्ही योग्य ठिकाणी आलो आणि योग्य माणसाचं खरोखर कौतुक करण्याची संधी आम्हाला मिळाली असं आम्हालाच वाटू लागलेलं आहे. कारण एवढी झाडं बघणारा प्रत्येक व्यक्ती उद्या मान्य करणार आहे की हे काम खूप मोठं आहे. चला तर केज तालुक्यातील युवक असतील, युवती असतील, नागरिक असतील आणि लोकप्रतिनिधीसुद्धा असतील, त्यांना आम्ही एकच विनंती करणार आहे, असे निर्धार तुम्ही का करू शकत नाही? आम्ही सर्वांनी जर असे निर्धार केले तर खरोखर वृक्ष लागवडीचं जे स्वप्न आहे आणि आज आम्ही ग्लोबल वॉर्मिंग किंवा इतर समस्येनं जे चिंतित आहोत ते नक्कीच दूर केल्याशिवाय राहू शकत नाही. केज तालुक्यापासून सुरुवात करूया.
नाही, हे 100% खूपच वेगळा उपक्रम झाला आहे.
मोठा.
भयानक असणार आणि 2-4 वर्षांनी बरं का, भयानक.
हो हो हो, म्हणजे एकदम लोक पर्यटन स्थळ म्हणून इकडे बघायला.
हा हो, म्हणजे लय मोठी उंची वाढणार.
हा, 100%. त्याला बदर देईन.
असं नाही की मी त्या रस्त्याला आलो ना ह्या रस्त्याला, त्यामुळं आले तर हे भित्तीनं काही असं काही तसं काही म्हणजे समजून सांगून ते, नाही तर
हां हां हो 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 हो
हां,
लोकायला काही ह्याचं गंभीर नाहीत लोक ह्याच्याविषयी.
ते करावंच लागतं. हो हो ते करावंच लागतं तेवढं, बरोबर.
नाही नाही,
हा
मला माहिती ते किती त्रासदायक आहे, ते सगळं करावं लागतं.
हा हो, लय त्रास आहे.
बस स्टँडला पाणी मीच घालत होतो त्या प्लॅटफॉर्मला दररोज.
खरंच आहे.
काय
2 मिनिटाची, 2-3 मिनिटाची.
असेल आणि काहीतरी करण्याची एक निश्चय असेल तर अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होऊ शकतात. आज दत्तात्र्यय ठोंबरे यांनी खरोखर हे सिद्ध करून दाखवलंय. आम्ही दहिफळ वडमावली रस्त्याचा जो देवीकडे जाणार रस्ता आहे त्या रस्त्यावर आहोत. आपल्याला आत्ताच आम्ही अनेक प्रकारची या ठिकाणी वडाची झाडं दाखवलेली आहेत. ही झाडं सगळी आता मोठी झालेली आहेत. 4 वर्षांनी कदाचित तुम्ही इथं आलात तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कदाचित हे वाटणार नाही की 4 वर्षापूर्वी ही झाडं या अवस्थेत होती, कारण का ही झाडं आता मोठी होऊ लागलेली आहेत. आणि निश्चित एक दिवस जेव्हा तुम्ही याल यापुढं तेव्हा ही झाडं वाढत राहणार आहेत. मी नेहमी ह्या व्हिडिओ करण्याचा आमचा उद्देशच हा होता की समाजामध्ये जे लोक काहीतरी चांगलं करतात त्यांना समाजापुढं आणलं पाहिजे. त्यांची जाहिरात नाही आहे ही, परंतु जर चांगलं कौतुक होत असेल तर त्यांना इतर लोकांनी प्रेरणा घेणं गरजेचं आहे. आणि त्यात त्यात वृक्षारोपणसारख्या क्षेत्रात तर हे होणं खूप गरजेचं आहे. आज आम्हाला याची गरज आहे. ग्लोबल वॉर्मिंग अप आम्हाला एक मोठी समस्या बनलेली आहे. आणि त्यावेळी वडाची चक्क 2000 झाडं जर एखादा व्यक्ती लावून तो जगवत असेल तर त्याची किंमत नक्कीच या समाजामध्ये आणि निसर्गाच्या या मूल्यामध्ये जपावीच लागेल. आणि म्हणून आज आम्ही मुद्दाम भेट दिलेली आहे या रस्त्याच्या या परिसराला. आम्हाला आढळून येत आहे, आम्हाला खरं तर कोणतं झाड सोडावं आणि कोणतं या कॅमेऱ्यात घ्यावं असं वाटतंय, कारण रस्त्यात दुतर्फा सगळी झाडं आपण बघू शकता, जिथं उभा आहेत तिथं तुम्ही दुतर्फा ही झाडं आहेत आणि ती झाडं खूप मोठी झालेली आहेत. या ठिकाणी दत्तात्र्यय ठोंबरे माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आम्ही जाणून घेतोय सतत ही झाडं त्यांनी कशी जगवलेली आहेत. कारण आपल्या घराच्या परिसरातलं एखादं झाड जगवताना आपल्या नाकी नऊ येतात. आपल्याला कदाचित वाटतं की ते राहतं का नाही, जगेल की नाही, मात्र चक्क 2000वर ही वडाची झाडं तुम्ही नक्की भेट द्या. आणि आपला परिसर, कारण केज तालुक्यामध्ये हा एक आम्ही राळेगण सिद्धी किंवा पोपट पवारांचं गाव हे सगळे गावांची नावं घेतो, परंतु प्रत्यक्ष आमच्याकडे सुद्धा ही माणसं आहेत. ठीक आहे, त्यांचं काम सध्या वृक्षारोपणा इतपत सीमित आहे, परंतु ते खूप महत्त्वाचं आहे. कारण ही 2000 झाडं जेव्हा तुम्ही बघाल, आता जेव्हा जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ खरोखर योग्य आहे किंवा तो कुठेतरी किंमत देऊन जातो असं तुम्हाला नक्की वाटेल. साहेब, आता मी बघत आलेलो आहोत, जवळजवळ आपण देवीच्या मंदिरापासून जवळजवळ 2 किलोमीटर अंतरापर्यंत आलेलो आहोत. ही सगळी झाडं या मोठ्या अवस्थेत आहेत. पुढे आणखीन भरपूर झाडं आहेत आम्ही बघतोय. खरोखर या झाडामुळे तुम्हाला आनंद वाटतच असेल ना?
अति आनंद वाटतो.
नक्कीच ना.
माझ्या स्वतःला तर इतकं समाधान आहे. माझ्या ह्या रस्त्याकडं म्हणजे चेहरा बी झाला तरी मला इतका आनंद होतो की त्याच्यापेक्षा कोणताच आनंद नाही.
जेव्हा जीव ओततो ना एखादा माणूस कामामध्ये तेव्हा या प्रतिक्रिया येतात, जीव ओतावा लागतो त्याला. कारण मला माहिती आहे की आम्ही थोडं सामाजिक काम करतो. बस स्थानकाचं काम चालू होतं आणि प्लॅटफॉर्म करायचा होता, तेव्हा त्या प्लॅटफॉर्मला पाणी घालायला मी सकाळ संध्याकाळ जात होतो. माझ्या घराला कधी मी पाणी मारलं नाही, माझे वडील मारत होते खरं तर, परंतु मी त्या तिथं तसं यांनी दिवस रात्र या झाडांच्या सानिध्यात घातलेली. यांचं म्हणणं सुद्धा तेच आहे, ते शेताकडे स्वतःच्या कधी गेले नाहीत, मात्र या झाडावर दिवस रात्र लक्ष देऊन त्यांनी ही झाडं जोपासलेली. मला एवढंच सांगायचं आहे की आम्हालाही जर खरोखर असे काही उपक्रम राबवायचे असतील तर त्याचा जीव ओतावा लागेल आणि पूर्णपणे अगदी जी काही आपला आवड आहे आणि निश्चय आहे, इरादा आहे, या सगळ्या गोष्टी जीव ओतून जर ओतल्या तर हा निकाल दिसतो जी अशा प्रकारच्या झाडांच्या सानिध्यात आहे. हे आता नष्ट न होणारी गोष्ट आहे. निसर्गाच्या सानिध्यात वाढलेली झाडं उद्याच्या पिढीला खूप मोठा आनंद देऊन जाणार आहेत, एवढंच.